आणि त्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या तयार करतात पॅटर्न.
सो केला आणि त्यानंतर पुन्हा एक ग्रुप डान्स झाला आणि मग आम्ही हा कार्यक्रम अ, पार पाडला. तर हॅलो, नमस्कार, कसे आहात सग हॅलो, चालू दे, चालू दे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं आज एका स्पेशल दिवशी. आज आहे womens day, आपला दिवस आणि आपला दिवस हा छान असा साजरा करायचा आहे. मला झाली आत्ता घाई, अं, जायचं एका ठिकाणी. अं, सकाळचे वाजलेले आहेत, किती वाजलेत गं? साडेदहा साडेदहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता जायचं होतं, झालेली आहे लेट. तर एके ठिकाणी कार्यक्रम आहे. तर हे कानातले आज मी चेंज करते, मम्मींनी घेतलेले आहेत आणि हा ड्रेस घातलेला आहे जो तुम्हाला दाखवलेला आहे. तर छान असा फिटिंग वगैरे करून घेतलेला आहे. सरसुद्धा येते माझ्यासोबत. वुमन्स डेचं celebration आहे छोटंसं, तर ते करायला आम्ही चाललेलो आहे. तर आजच्या दिवशी मला माझ्या गोड छोट्या मोठ्या छान छान हुशार आणि करिअर ओरिएंटेड अशा मुलींना, वुमन्सला सांगायचं आहे की आजचा दिवस आपला दिवस आहे, तर सेलिब्रेट करा, मैत्रिणींसोबत करा, घरच्यांसोबत करा, कोणीच नसेल तर एकटीने करा, बट सेलिब्रेट करा आणि आनंद घ्या या दिवसाचा. तसा तर रोजचाच दिवस आपला असतो, पण तरीही आजचा एक स्पेशल डे आहे. सो आता माझी चालू आहे तयारी. रे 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 तुटला का? तिकडचा अंदाज दुसरा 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 पटकन. ओके, सो चेहरा क्लीन केलेला आहे आणि पहिले मी लावते पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, माझं नेहमीचं जेलवालं. नंतर आपण यूज करूया ही कोणती सी सी क्रीम, थोडीशीच अगदी, कारण बघूया नंतर मेकअप करावा लागला तर परत सगळं काढावं लागेल. ओन्ली फॉर अंडर आईज, एकदम कमी क्वांटिटी आणि घाईघाईत हाताचाच वापर. ओके, सराची पण इकडे छान तयारी चालू आहे. जास्त कुठे लावणार नाही आहे मी. आणि हाताला लागल्यापासून मी अशा प्रकारे ह्या स्पंज वापरते आणि मला हे कॉम्पॅक्ट वगैरे वापरायला शक्यतो नाही आवडत. हेवी मेकअप तर मी करतच नाही. माझी पॉन्ड्सची पावडर आणि मी आपलं अर्धं आयुष्य तर फेअर अँड लवलीवरच गेलेलं आहे. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि ती मान्य करायला काही लाज वाटू द्यायची नाही. आणलं क्लिप आणलं? हो, ओके. सो आता क्विक घाई घाई तयारी आपली. चल चल चल, जास्त नको करू, चल. लिप बाम टिंटेड आहे, लिपस्टिकचा फील येऊन जातो. आणि फायनल ओढणी ही अशी.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहे आता.
सो फ्रेंड्स, मी इथे पोहोचलेली आहे आणि बॅकग्राऊंडला खूप सारे बॉलिवूडची गाणी चालू होती, त्यामुळे कॉपीराईटचाही इश्यू आला असता आपल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी पूर्ण गाणे म्यूट केलेले आहेत आणि त्या ठिकाणी दुसरी दुसरी म्युझिक लावलेलं आहे. तर ही स्कूल आहे, लिटिल बिझी बी स्कूल आहे नाशिकमध्ये, खुटवडनगरमध्ये. तर तिथे आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. इथे यांची नाश्त्याची वगैरे तयारी चालू आहे आणि छान अशी ही नर्सरी प्ले ग्रुपची स्कूल आहे. तर तिथे हा कार्यक्रम सर्व आयोजित केलेला होता.
हो, मग मणी सुद्धा आलेली आहे आता आमची इथे. मणी,
Happy Women's Day.
Happy womensday. आता आम्ही इथे बघू आता काय काय करणार आहोत पुढे पुढे, देखते जाओ.
सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नऊ महिने पोटात घेऊन आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती म्हणजे आई. आपल्या रक्तातील असून दुसऱ्या घरी नांदायला जाते, परंतु रक्षाबंधनला न विसरता राखी बांधायला येते ती म्हणजे बहीण. मुलगी कोणाची, बहीण कोणाची, तरीही अखेरच्या श्वासापर्यंत आपल्याला साथ देते ती म्हणजे आपली पत्नी. जिला आपल्या मनातील गुपित सांगतो ती म्हणजे आपली मैत्रीण. पुरुषांच्या जीवनात महिलेचे प्रमुख स्थान आहे. खरं तर महिलेशिवाय आपल्या जीवनात दिवा असूनही ज्योत नसल्यासारखे आहे. अशा माझ्या सर्व लाडक्या भगिनींना म्हणजे ताई, मावशी, आई, आजी सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी.
मी बाहेर आली.
अरे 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 अरे, ये फायनली मनी आउट होऊन आलेली आहे. <laughs> सुनीता, तुला जिंकायचंय. And Radha once more. Sunita, तू जिंकली. हारलेली टीम.
आपण आपल्या वर्षाची सुरुवात ह्या सणापासून होते. <laughs> आपण न्यू इयर ना साजरी करता, आपण गुढीपाडवा साजरी करतो, कारण की आपण मराठमोळे आहे सगळे. याच्यामध्ये पण यांनी पॅटर्न बनवले आहे, पण याच्यात खणची प्लस न पैठणी या सगळ्या साडीच्या याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या तयार करतात पॅटर्न.
सो फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आम्ही किती मस्त छान मजा मस्ती आणि धमाल केलेली आहे. Thanks to this teacher, Poonam teacher, ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं होतं महिलांसाठी. एकदम छोटेखानी प्रोग्राम होता. ॲक्च्युली त्यांचा ग्रुप खूप मोठा आहे. मी नवीन आहे त्यांच्यासाठी, बट त्यांचा ग्रुप खूप मोठा आहे. खूप सारे मुलं नर्सरी प्ले ग्रुपसाठी इथे येतात. बट सध्या व्हायरल चालू आहे, खूप साऱ्या मुलांना सर्दी, ताप, खोकला आहे, त्यामुळे बरीच संख्या कमी होती. बट त्यांनी एन्जॉयमेंट, महिलांच्या एन्जॉयमेंटसाठी हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि फक्त एन्जॉयमेंट, डान्स, <clears throat> मस्ती, धमाल तेवढंच नाही, तर ज्या कोणी घरून लघु उद्योग करतायत त्यांचीसुद्धा इथे ओळख करून देण्यात आलेली आहे आणि त्यांचाही बिझनेस तिथे प्रेझेंट केलेला आहे, जेणेकरून ओळखी वाढतील आणि त्यांच्या घरगुती उद्योगाला आणखी हातभार मिळेल. तर हा सुद्धा उपक्रम त्यांनी तिथे राबवला आणि बऱ्याच महिलांच्या ओळखी करून दिल्या, जेणेकरून त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर एक्सचेंज झाले आणि त्यांच्या ज्या बिझनेसविषयी सगळ्यांना माहिती झाली. मीही सांगितलं मी काय काय करते सध्या. तर अशा काही गोष्टी इथे घडल्या आणि आम्हाला खूप छान हा वेळ स्पेंड करता आला या टीचरांमुळे. आता सगळ्यांना नाश्ता वगैरे देण्यात आलेला आहे आणि स्कूल तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे की किती छान पद्धतीने त्यांनी मेंटेन केलेली आहे. आणि पुन्हा एकदा शेवटी मग जाता जाता काही लहान मुलांचे परफॉर्मन्स आणि <clears throat> मी सुद्धा गाणं गायलं, त्यावर सगळ्यांनी डान्स केला आणि त्यानंतर पुन्हा एक ग्रुप डान्स झाला आणि मग आम्ही हा कार्यक्रम पार पाडला. तर बघा तुम्ही, आणखी कार्यक्रम हा बाकी आहे.
तर अशी मजा मस्ती आणि धमाल करून महिला विशेष दिन आम्ही म्हणजे जागतिक महिला विशेष दिन साजरा करण्यात आलेला आहे आमचा. बट यानंतरही नंतर मी घरी आले आणि नंतर घरी आल्यावर संध्याकाळचाही काहीतरी प्लॅन होता जो की मिस्टरांनी आमच्यासाठी प्लॅन केला होता. तर आत्ता कारण की ऑलरेडी दहा अकरा मिनटाचा व्हिडिओ तर झालेला असेलच, तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करेल आणि नेक्स्ट जे काही असेल ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण खूप मोठा पण ब्लॉग नको, तुम्हालाही बघायला कंटाळा येईल. तर इथपर्यंत ही मजा मस्ती धमाल जर पाहिली असेल, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला ला लाईक, शेअर आणि कमेंट करा. ओके, नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच प्रत्येक महिलेने प्रगती करावी आणि आपला जीवनाचा आनंद लुटावा अशा माझ्याकडून सदिच्छा. Bye bye.